सकाळची घाई गडबड, मुलांचा डबा, ऑफिसचा डब्बा सगळंच एका वेळी सांभाळायचं असतं ना, म्हणूनच आज मी घेऊन आले आहे फक्त काही मिनिटात तयार होणाऱ्या झटपट भाजींच्या खास रेसिपीज. या सगळ्या भाज्या डब्यासाठी परफेक्ट आहेत, कमी वेळात तयार होतात आणि सगळ्यांना आवडतातही. तर हाय, हॅलो, नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या झटपट भाजीपासून, कोबीची भाजी. तर आपण वाटाणा आणि कोबीची भाजी मिक्स करणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम मी गॅसवरती कढई तापवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला वाटाणे फ्राय करून घ्यायचे आहेत. हे जे वाटाणे आहेत ते शेंगेतून सोललेले वाटाणे आहेत, त्यामुळे ते तेलात टाकताच लगेच फुटतात आणि शिजून जातात. आता हे सर्व वाटाणे फ्राय करून आपण एका साईडला काढून घेणार आहोत. आता आपण भाजीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मी काही लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. हे लसूण आणि हिरवी मिरचीच्या आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहेत. आता कढईमध्ये मी तेल तापवून घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर लगेचच आपण जी लसूण मिरचीची पेस्ट केली होती ती आपण तेलावरती छान फ्राय करून घेणार आहोत. त्यानंतर हळद आणि हिंग आपण ह्यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर लगेचच आपण ते फ्राय केलेले वाटाणे ह्यामध्ये टाकलेले आहेत आणि लगेचच बारीक चिरलेला कोबी त्यामध्ये ॲड केलेला आहे. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर ही सर्व जिन्नस आपल्याला परतून घ्यायचे आहेत, सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे आणि परतता परतताच आता कोबी इथे शिजत आलेला आहे. कोबी चिरून घेतल्यानंतर मी स्वच्छ धुवून घेतला होता आणि पूर्ण निथळून घेतलेला होता, जेणेकरून पाणी ह्यामध्ये राहणार नाही. 1 ते 2 मिनिट परतल्यानंतर आपल्याला त्यावरती 1 ते 2 मिनिट झाकण ठेवायचे आहे आणि 1 ते 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. तयार आहे इथे झटपट होणारी कोबी आणि वाटाणा मिक्स भाजी. आता बघूया भाजी प्रकार 2, फ्लॉवर बटाटा मिक्स भाजी. त्यासाठी सर्वप्रथम इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जिरे मोहरी टाकून जिरे मोहरी छान तडतडली आहे. त्यानंतर मी इथे हिंग टाकलेलं आहे आणि त्यानंतर आलं लसूणची पेस्ट ह्यामध्ये टाकलेली आहे. ती आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायची आहे, जेणेकरून लसणाचा कच्चा स्वाद निघून जाईल. त्यानंतर मी इथे अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, तो बारीक चिरून घेतलेला आहे आणि तोही आपल्याला आता तेलावरती छान परतून घ्यायचा आहे. आता हळद टाकलेली आहे. त्यानंतर आता लाल मिरची पावडर ह्यामध्ये मी टाकलेली आहे.
ती आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. हे सर्व मसाले आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायचे आहे. इथे मी फ्लॉवर बारीक चिरून घेतलेला आहे आणि फ्लॉवरच्या साईजमध्ये बटाटासुद्धा चिरून घेतलेला आहे आणि त्यानंतर गरम पाण्यामध्ये तो 1 ते 2 मिनिट उकळून पूर्ण निथळून घेतलेला आहे. असा उकळून आणि निथळून घेतलेला फ्लॉवर बटाटा मिक्स आपल्याला आता ॲड करायचा आहे आणि तोही आता आपल्याला ह्या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. परतता परतताच इथे आपली भाजी तयार होत आहे. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि पुन्हा आपल्याला फ्लॉवर बटाटा छान परतून घ्यायचा आहे. आता इथे पुन्हा आपल्याला 1 ते 2 मिनिट झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवताना मी थोडासा पाण्याचा शिपका दिलेला आहे, जेणेकरून सगळे स्पायसेस मिक्स होतील. 2 मिनिटांनंतर बघू शकता इथे फ्लॉवर आणि बटाटा मिक्स भाजी तयार झालेली आहे. वरतून कोथिंबीर टाकूया. भाजी क्रमांक 3, सिमला मिरची. सिमला मिरची बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी इथे सिमला मिरची स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहे आणि देठाचा भाग काढून अशा साईजमध्ये बारीक चिरून घेतलेले आहे. आता गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये लगेचच जिरे मोहरीची फोडणी टाकलेली आहे आणि बारीक चिरलेला लसूण टाकलेला आहे. लसूण तेलावरती आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये हळद पावडर टाकलेली आहे, लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि त्यानंतर कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. त्यानंतर लगेचच बारीक चिरलेली सिमला मिरची यामध्ये ॲड केलेली आहे आणि आपल्याला मीडियम फ्लेमवरती ही भाजी परतून घ्यायची आहे. ही भाजीसुद्धा परतता परतता शिजून जाते. 2 ते 3 मिनिट परतल्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. आता इथे आपली शिमला मिरची भाजी शिजलेली आहे. आता आपल्याला ह्यामध्ये जाडसर असं दाण्याचं कूट टाकायचं आहे. ह्या ठिकाणी तुम्ही कुटाऐवजी बेसन पीठसुद्धा टाकू शकता, परंतु बेसन पीठ टाकल्यानंतर फार वेळ हलवावे लागते, जेणेकरून बेसन पीठ कच्चं राहायला नको. त्या प्रोसेसला जास्त वेळ लागते आणि झटपट होण्यासाठी आपण इथे जाड जाड असा दाण्याचा कूट टाकू शकतो. तर इथे आपली शिमला मिरची भाजी तयार झालेली आहे. आता बघूया पुढची भाजी. भाजी प्रकार 4, कारले भाजी. झटपट कारल्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी कारले घेतलेले आहे आणि ते अशा पद्धतीने चिरून घेतलेले आहे, स्लायसेसमध्ये कापून घेतलेले आहेत. आता याला आपल्याला मीठ चोळून घ्यायचे आहे. इथे जवळजवळ 1 चमचाभर मीठ मी ह्या कारल्यांवरती टाकलेलं आहे आणि सर्व कारल्यांना चोळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे थोडा वेळ झाकून ठेवायचे आहे.
थोड्या वेळाने आता ह्या कारल्याला चांगले पाणी सुटले असेल. आता हे सर्व आपल्याला पिळून घ्यायचे आहे, जेणेकरून सर्व कडूपणा निघून जाईल. अशा पद्धतीने पुन्हा एकदा आपल्याला चोळून घ्यायचे आहे आणि त्यानंतर सर्व कारले पिळून घ्यायचे आहे. घट्ट असं आपल्याला पिळून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व कडूपणा निघून जाईल. अशा पद्धतीने सर्व कारले मी पिळून घेतलेले आहे. आता आपल्याला ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे, जेणेकरून मिठाचा अंश आणि कडूपणा निघून जाईल. आता मी इथे एका कढईमध्ये थोडेसे तेल घेतलेले आहे आणि त्यामध्ये जिरे मोहरी टाकलेली आहे. जिरे मोहरी आपल्याला छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर बारीक चिरलेला लसूण यामध्ये मी टाकलेला आहे. लसूणही आपल्याला तेलावरती छान ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा ह्यामध्ये ॲड केलेला आहे. तो कांदाही आपल्याला तेलावरती छान तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान फ्राय झाल्यानंतर आता आपल्याला ह्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे. त्यानंतर आपण स्वच्छ पिळून घेतलेले सर्व कारले ह्यामध्ये ॲड केलेले आहेत आणि तेही आपल्याला कांद्यामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. मीडियम फ्लेमवरती आपल्याला छान हे परत परत परतून घ्यायचे आहे आणि त्यानंतर 1 ते 2 मिनिट झाकण ठेवायचे आहे. कारल्यांना आपण मीठ लावलेले होते आणि पिळून घेतले, त्यामुळे हे शिजायला अगदी 2 ते 3 मिनिट लागतात. 2 ते 3 मिनिटांनंतर आपण झाकण काढूया. बघूया आपले कारले शिजले आहेत का. कारले सॉफ्ट असे शिजलेले आहेत. आता आपण ह्यामध्ये गूळ घालणार आहोत. गूळ घातल्यानंतर पुन्हा आपल्याला भाजी परतायची आहे. आपण कारल्याला मीठ लावलेले होते, त्यामुळे मी थोडेसे मीठ ह्यामध्ये ॲड केलेले आहे. पुन्हा एकदा आपल्याला भाजी थोडी परतून घ्यायची आहे. आता इथे आपली कारल्याची भाजी देखील तयार झालेली आहे. तर अशा या 4 झटपट भाजीच्या रेसिपीज तुम्ही एकदा करून पाहाच. सकाळची गडबडही होणार नाही आणि सगळ्यांचे पोटही खुश राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.